एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या.
पोलादपुरात भगवे तुफान। तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागांवर बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शिंदे गट नेते व नामदार भरत शेठ गोगावले यांच्या मुख्य उपस्थितीत उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरले. यावेळी शेकडो कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिकांचा भगवा जनसागर उसळला होता. कापडे पंचायत समितीचे उमेदवार श्री अनिल हनुमंत दळवी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज सादर करताना सोबत जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे आणि संपर्क प्रमुख किशोर मोरे. नामदार गोगावले समवेत उमेदवार उपस्थित शिवसैनिकासमोर मार्गदर्शन करतेवेळी जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे नामदार मंत्री महोदयांनी केलेल्या भाषणात तालुक्यातील कानाकोपऱ्यातून अर्ज भरण्यासाठी उमेदवारांसोबत आलेल्या पदाधिकारी, शिवसैनिक यांच्यात जोश आणला आणि पंचायतीवर भगवा झेंडा फडकलाच पाहिजे असे आवाहन केले. नवनवीन बातम्या बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.